सिंधुदुर्ग जिल्हा शिवसेनेतर्फे मुंबई गोवा महामार्गाची आहे खरंतर हा महामार्ग अकरा सुरू झाला सिंधुदुर्ग जिल्ह्यातील हा रस्ता पूर्ण झाला परंतु अकरा वर्षातच ह्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील रस्त्याला खड्डे पडलेले आहेत अनेक ठिकाणी रस्त्याची दुरवस्था झालेली आहे अनेक ठिकाणी अपघात होत आहे त्याचबरोबर ज्या कारणासाठी हा रस्ता मुंबई गोवा महामार्ग म्हणून झाला होता तो अजूनही खरं तर, तर गेल्यावेळी रवींद्र चव्हाण बांधकाम मतवतीने सांगितलं की गेल्या गणपतीला हा रस्ता पूर्ण होईल म्हणून <coughs> परंतु वास म्हणजे वास्तवामध्ये हा रस्ता पूर्ण झाला नाही आणि अजूनही एक वर्ष पूर्ण होण्याची वस्तुस्थिती या रस्त्याची आहे आणि त्यामुळे सरकारला जाग आणण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्हा शिवसेनेच्या वतीने जिल्हाप्रमुख संदेश पाककर माजी आमदार परशुराम देवपडकर सत्यजी सावंत शिवसेनेचे सावंतवाडी जिल्हा बाबरव धुरी आणि युवासेना आणि महिला आघाडीच्या नेतृत्वाखाली तेरा तारीखला शिवसेनेतर्फे हुमरमाळा येथे रस्ता रोखाचं आंदोलन करण्यात येणार आहे खरं तर हा रस्ता होण्यासाठी नितीन गडकरींनी तर बाकी संपूर्ण देशामध्ये नितीन गडकरींनी अनेक रस्ते केले परंतु हा रस्ता होऊ शकला नाही नितीन सुद्धा ह्याला जबाबदार आहेत कारण या रस्त्याचे ठेकेदार अनेकदा बदलले गेले जे ठिकाणी होते त्यांनी सुद्धा निकृष्ट काम केल्यामुळे हे रस्ते अनेक ठिकाणी आता पण रस्त्याची पडझड होते किंवा खचतायत आणि त्यामुळे सरकारला केंद्र आणि राज्य सरकारला जाग येण्यासाठी मुंबईतील चाकरमानी दरवर्षी येतात दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी त्यांना त्रास होणार आहे आणि त्यामुळे सरकारला जाग येण्यासाठी लोकांमध्ये जागृती होण्यासाठी सिंधुदुर्ग जिल्हा शिवसेनेच्या वतीने हे आंदोलन तेरा तारीखला मुरमाळा येथे होणार आहे सकाळी अकरा वाजता कोकण आणि महाराष्ट्रातील न्यूज साठी लाईक करा फॉलो करा आणि सबस्क्राईब करा महाराष्ट्र माझा डिजिटल न्यूज चॅनल